रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. या जेवायला. आज डायरेक्ट जेवण दाखवते. तर आज मी फक्त भात आणि छोल्याची भाजी जेवते. ही रात्रीचीच भाजी आहे, पण छान झाली ती भाजी, तर माझं टाकण्याचं मनच होत नव्हतं. मम्मीने सकाळी स्वयंपाक बनवला आहे, कोबीची भाजी, पोळी. आणि मम्मी पप्पा शुभू जरा बाहेर गेलेत गावाला कामानिमित्त. तर आता मी एकटी येईन, मला जेवायची पण इच्छा नाही. एकटं असलं ना असंच असतं माझं. कानाला झोपी लावलं आहे, योगा झाला आणि त्रिशूला स्कूलला पाठवलं आहे. आता त्याचा पण उठायचा टाईम झाला, म्हटलं त्याच्या आधी जेवून घ्यावं. तर आता मी मस्त इकडं बसली होती डायनिंग टेबलवर, पण मग रोज मम्मी पप्पा असतात सोबत, तर आज माझा काही इथे बसायचा पण मूड नाही आहे. तर आता मी जाते हॉलमध्ये आणि मस्त TV लावून देते आणि मग एन्जॉय करते. तर मंडळी, आमचा बोखे आता उठला आहे, त्याला मी खाऊ घातलंय. तर आमचा चेहरा बघा कसा आजारी माणसासारखा होऊन गेलेला आहे. खात पित नाही, नुसतं नुसतं तडतड करतो, नुसतं तडतड करतो. आणि मी एका बाजूला दिलं सिरियल लावून, कारण आज मी दिवसभर सिरियलच बघणार आहे, कारण माझे दिवाळीपासूनचे एपिसोड्स बाकी आहेत. घरोघरी मातीच्या चुली, ठरलं तर मग, लग्नानंतर होईलच प्रेम, किती एपिसोड बघायचे. म्हटलं आज थोडंसं कवर करूया. आणि माझा कान्हा मस्त खेळतोय. मी एक रील बनवली, त्याच्यासाठी माचीस आणली होती, तर आमचा कान्हा लगे आता माचीस सोबतच खेळतोय. कानुली, बाय कर, बाय बाय. <laughs> आमच्या कानाला फक्त बाय म्हणता येतं. बाय. आमची तिचू आली.
काय सुंदर
नको रे, ती होमवर्क करते, तिला त्रास नको देऊ.
सुंदर सुंदर तुझं नाव काय?
आई ग, आजी बाबा नसताना काय ते प्रेम होतू चाललंय. अजिबात माझ्या लेकरांनी मला त्रास दिला नाही बरं का. आजी बाबा असले ना मुद्दा पण त्रास देता, कोणी नसले ना बरोबर शांत राहतात ते. अरे बापरे, अरे बापरे, इकडे काय ते स्वेटर, काय तो अवतार. माझ्या अजून पण सिरियल चालू आहेत गाईज. आता वाजले 4 आणि मी अजून पण कंटिन्युअस सिरियल बघते, कारण दुसरे काही काम नाही आहे. सकाळचा स्वयंपाक तर जसाच तसा पडलेला आहे, कारण मी जेवली नाही, घरचे पण बिन जेवायचेच गेले.
स्वेटर काढून का त्याला गरम होईल.
काही नाही, त्याला गरम नाही होते, आज थंडी वाजते.
मला.
हा का, त्याचं काढायला नव्हती वाजत का त्याला थंडी?
काढू स्वेटर काढतो.
नको, राहू दे, जाऊ दे त्रिशू, राहू दे.
इथे एक हात
अगं बाई ग, कसा हाक करतो बघ तुला.
मम्मी, इथे एक हात घालून दे ना.
कानू, तो हे एक हात टाक बेटा.
तो व्हिडिओ अजून टाइमपास नको.
11-12 वाजेची मी ह्याच जागेवर बसून आहे. इतका कंटाळा आलाय.
कसं बी टाकतोय हात.
कधी कधी वाटतं हे पण नसते सपोज तर मला किती बोर झालं असतं. बरं आहे तेवढंच एंटरटेनमेंट,
थांब थांब.
काहीतरी कामं राहता, खाऊ पिऊ घाला हे राहा.
अरे दिवाळ.
वाचव मला. हे बोक्याला माझी टिकली पाहिजे, ती घेतली तर लाव ती टिकली मला, टिकली लाव. आता या दोघं पोरांना डायरेक्ट कोंडून देणार आहे, बाहेर निघून जाणार, लय त्रास देते. चला जाऊ दे, मी चालली. लाव ती टिकू लाव मला,
जाऊ दे, मी चालली.
टिकू लाव, टिकली लाव इथं, लाव पटकन माझी टिकली मला. कुठं गेली?
फेकून दिली.
हा तुला मारती नाही,
तू चिमणान खाल्लं का पप्पाच? हा काय ग?
तू भाऊला मारते दना दना.
वास पाहू दे ग तुझा चिंगमचा वास.
तो बी सोपा नाही, तो लय मारेल तुला असे, तू त्याला मारत राहशील तर. गप्पाच जा तिकडं, टीव्ही बंद करून दिला माझा. हा काना तुला पाहता नाहीत का? तिथंच होती ना तू.
हा का मी तुझी आहे.
तर आता थोड्या वेळात मम्मी पप्पा येतील, कारण एक तास नाही अर्धा तास झाला असेल त्यांना निघून. हे दोघं आता मला सांभाळले नाही जाते, खूप जास्त त्रास देते.
इथं लाव ना, इथं लाव ना.
चांगली माझी लावलेली टीव्ही बंद करून दिली ते पाय. आता यूट्यूब करत होती ना, यूट्यूब लागलं ना हॉटस्टार लागलं, डायरेक्ट प्राईम लागलं तुझ्यामुळे. आता ते प्राईममधून लवकर एक्झिट बरं झालं. नाही नाही, माझ्या सिरियल खूप मागे राहिलेलं, तुम्हीच पाहत बसता नेहमी. उगाच बंद केलं ना, माझे 10 मिनटं पुढं गेले असतं तेवढं.
पुढे गेलं असतं डायरेक्ट.
जास्त शाणी हो तू,
जास्त साने का तू?
मार खायचा का?
मार खायचा का?
थांबा जोडतेस तुम्हाला दोघांना.
थांबा, झोडतेस तुम्हाला. मेरी जान है.
बाबा आले, आजी बाबा.
सायंकाळी 6 वाजता मम्मी पप्पा शुभू आले आणि त्यानंतर माझं एक पार्सल पण घेऊन आले, ते जे आज रिसीव झालं होतं. तर यात माझं बड्डे गिफ्ट आहे जे शुभूने मला दिलेलं आहे, जॉकर अँड विचचं घड्याळ. तर मी हे अनबॉक्सिंग केलं आणि मला खूप जास्त आवडलं.
आज दिवसभर मी लिटरली एका जागेवर बसून आहे, कारण काही कामच नव्हते. मम्मी सकाळी स्वयंपाक बनवून गेल्या तर त्याला कोणीच हात लावलेला नव्हता आणि आता तोच खायचा होता आम्हाला, कारण जसाच तसा स्वयंपाक पडलेला होता. मग काही स्वयंपाक वगैरे करायचा नव्हता, फक्त थोडी कांदा टमाट्याची अशी कोरडी चटणी केली आणि पप्पांना ऑमलेट बनवून दिलं.
बाई ग, किती बाबाची काळजी रे आमच्या कानूला, किती काळजी गो. बाबाला टोपी घालतो. तू अभ्यास कर तुझा. त्रिशू झाला का होमवर्क? नको नको, बाबाला नको त्रास देऊ.
चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.